विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार अंबादास दानवे यांनी आज सकाळी त्यांच्या अधिकृत एक्स म्हणजेच एक्स हँडलवरून तीन व्हिडिओ शेअर केल्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. या व्हिडिओसोबत त्यांनी केलेल्या पोस्टमध्ये दानवेंनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सवाल करत सरकारवर निशाणा साधला आहे. या पोस्टमधून सरकारकडे काही थेट प्रश्न विचारण्यात आले असून त्या प्रश्नांमुळे राज्याच्या राजकारणात चर्चेला उधाण आलं आहे. दरम्यान या व्हिडिओचा नेमका संदर्भ काय आहे यावरून वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहे.
आणि त्यांनी थेट आरोप काही अ, आमदारावरती केलेला.
आमदारावरती केला एकनाथ शिंदे यांच्या पक्षात, त्यांनी त्यांचा व्हिडिओ मध्ये.
नाही नाही, एक तर मला काही आश्चर्य वाटत नाही, कारण का महाराष्ट्राच्या आणि तुमच्या सगळ्यांच्याच चॅनलवर, भगरे सर तुम्हालाही आठवत असेल, आपण सगळ्यांनी ते व्हिडिओ सगळ्यांनी मिळून त्याची चर्चाही केली आम्ही सगळ्यांनी. कारण तुम्ही बघत असाल तुमच्या चॅनलवर थोडंसं एक महिन्याभर मागे जाऊया, एका मंत्र्याच्या खोलीमधले व्हिडिओ ज्याच्यात पैसे बॅगेत होते आणि पैशाचा तो एवढा मोठा म्हणजे ती सुटकेस होती, त्याच्यात कॅश होते. काय केलं maharashtra सरकारने, काय ॲक्शन घेतली त्याच्यावर, कुठून आले कॅश? इथे मा-, माननीय प्रधानमंत्र्यांनी नोटबंदी करणार आणि त्याचबरोबर आम्ही काळा पैसा हद्दपार करणार. मला अजून आठवतं की काळा पैसा हद्दपार करण्यासाठी नोटबंदीचा निर्णय माननीय प्रधानमंत्र्यांनी घेतला. त्याचं पुढे काय झालं? मग महाराष्ट्रात एवढ्या नोटा येत आहेत कुठून? याची इन्क्वायरी झाली पाहिजे, याची ईडी आणि सीबीआय लावली पाहिजे. एक तर त्यांच्या घरात कॅश सापडली, एवढी मोठी बॅग जी तुमच्याच चॅनलनी दाखवली, त्यांच्याच घरातला व्हिडिओ होता ना, त्यांनी तर काय म्हणले नाही हा व्हिडिओ खोटा आहे, हा खराच आहे, त्यांनी कबूल केलाय, पहिला मुद्दा. त्याच्यानंतर इलेक्शनमध्ये माझे काही निलेश राणेंचे काहीही कौटुंबिक संबंध किंवा काय संबंध असे कुठलेही नाही, आम्ही दोघं वेगळ्या विचारांच्या पक्षात काम करतो. एवढं असलं तरी मी निलेश राणेंचे मनापासून आभार मानते. मला तर मा-, मागच्या आठवड्यात राणे साहेबही भेटले होते, मी राणे साहेबांनाही पार्लमेंटमध्ये सांगितलं की तुमच्या लेकाचा अभिमान असला पाहिजे की जरी सत्ताधारी पक्षात निलेश राणे असले तरी जे खोटं आहे हे खोटं आहे आणि जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे. म्हणजे एक वेळ भारतीय जनता पक्ष माननीय प्रधानमंत्र्यांचं ऐकत नाहीये, पण निलेश राणे ऐकतायत माननीय प्रधानमंत्र्याचं. जेव्हा कॅश आणि ते भारतीय जनता पक्षाच्या घरात ती कॅश सापडली आणि ती शोधली कोणी, निलेश राणेंनी, जे त्यांच्या मित्र पक्षाचे आहेत. आम्ही विरोधक आहोत, आम्ही बोललं तर तुम्ही म्हणता अरे रडीचा डाव खेळता. हा कुठला रडीचा डाव? तुमच्याच चॅनलवर ते पैसे दिसले ना.
नाही, पण अंबादास दानवेंनी ट्विट केलं ताई, त्याच स्पष्ट स्पष्ट म्हटलंय, त्यांनी स्पष्ट केलंय दानवेंनी की शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाही आहे, पण मंत्र्यांकडे प- प-
त्याचाच पुढचा भाग आहे ना.
किंवा आमदारांकडे.
पैशाच्या गड्ड्या आहे.
काल भगरे सर तर हेच बोलले ना पार्लमेंटमध्ये. भगरे सर काल काय बोलले? भगरे सर हेच म्हणाले की तुमच्याकडे इलेक्शनला पैसे आहेत, सगळे पैसे वाटायला आहेत आणि हे फक्त आरोप व्हिडिओ आमचे नाही आहेत. अंबादास दानवेंनी आज व्हिडिओ टाकला, त्याच्या आधी निलेश राणेंनीही व्हिडिओ टाकला, त्याच्या आधी तुमच्या चॅनलवर घरामध्ये पैसे सापडले. म्हणजे सातत्याने एकीकडे माननीय प्रधानमंत्री नोटबंदी, कॅश, काळा पैसा नको म्हणतात आणि maharashtra त तर सगळा काळा पैसा कॅश हा अमाप दिसतोय. मग एक नोटा आल्या कुठून? ह्याची इन्क्वायरी कधी होणार? मी आज बोलणार आहे इलेक्शन रिफॉर्म्सवर, मी याची ईडी आणि सीबीआय मागणार आहे. ज्यांनी काही केलं नाही त्यांच्या मागे ईडी आणि सीबीआय आणि त्यांना जेलमध्ये टाकतात. नंतर ईडीवरच कोर्ट कोर्टाने ताशेरे ओढलेत. हे मी डेटा तुमच्या चॅनल आणि वर्तमानपत्रातला सांगते, जे वाचते ते मी तुमच्या समोर बोलते.
दोन्ही
ताई, एक या
ताई, ज्यांचा ज्यांचा ज्यांचा
ठाकरे आज.
संदर्भ.
व्हिडिओ ज्यांचा व्हिडिओ आहे त्या आमदारांनी असा दावा केलेला आहे की रायगडमधून हे सगळं एका व्यक्तीकडनं हे चालवलं गेलेलं आहे आणि त्यांच्याकडनं हे व्हिडिओ समोर केले गेले.
नाही नाही कुणाकडे का चाले ना, माझं काय म्हणणं आहे, कॅश आहे ना, म्हणजे शिरसाट मला वाटतं त्यांचं नाव, शिरसाटांच्या घरी कॅश होती की नाही तुमच्या चॅनलनी दाखवली. त्याच्यानंतर निलेश राणेंनी भारतीय जनता पक्षाच्या घरात कॅश सापडवली की नाही, हेलिकॉप्टरमधून कॅश फिरली की नाही, त्याच्यानंतर हे अंबादास दानवेजींनीच टाकलेले व्हिडिओ, सगळीकडे बॅगा भरून पैसे दिसले की नाही. अहो आम्ही या गोष्टी फक्त सिनेमात पाहिलेल्या आहेत. आम्हाला आश्चर्य म्हणजे धक्का बसतोय की सिनेमामधले सीन हे आता वास्तव झालंय maharashtraचं.
ज्या पद्धतीने हे सगळे अ, पैशांचं हे चाललंय, महेंद्र दळवी म्हणतायत की माझा व्हिडिओ नाही, अन्य काही गोष्टी अंबादास दानवे समोर आणतील का?
अजूनही तुम्हाला व्हिडिओ दिसतील.